जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमच्या जीवनात अमर्यादित संपत्तीचा प्रवाह सक्रिय करायचा असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या या तीन अंकांपैकी एक अंकी नक एक अंक नक्की निवडा, जो तुमच्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडवेल. तुमचं भाग्य जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त तर होतीलच, परंतु तुमचं भाग्यही तुम्हाला समजेल. बाळांनो, चमत्कार आणि आशीर्वाद त्यांच्या मार्गावर आहेत. विश्वास ठेवा की येणारा आठवडा तुम्हाला भरपूर आनंद, मौल्यवान आठवणी, उल्लेखनीय लोक, आशीर्वाद आणि सामान्यांपेक्षा जास्त असाधारण परिणाम देईल. मी सर्व काही निर्माण करणारा देव आहे. तुमचं भविष्य माझ्या हातात आहे. ज्यांनी सात हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी पुढील सात दिवस असाधारण असतील. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभराटीच्या हंगामात प्रवेश करत आहात. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही अमर्यादित प्रेमाच्या हंगामात प्रवेश करत आहात. तुम्हाला उल्लेखनीय कामगिरी मिळणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात ती गोष्ट तुमच्या आयुष्यात नक्की सक्रिय होणार आहे. देव तुम्हाला एक चमत्कार पाठवेल जो तुमच्या जीवनातील सर्व चिंता दूर करेल. जेव्हा दुःख तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यांतून अश्रू वाहतात तेव्हा तीन गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमच्या सोबत आहे आणि तो नेहमी तुमच्या पाठीशी आहे. नकारात्मक गोष्टींच्या मागे लागू नका. नकारात्मक गोष्टी या तुम्हाला तुमच्या कार्यापासून वंचित ठेवत असतात. येणाऱ्या सात दिवसात तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये चांगली सुधारणा दिसेल. नोकरीत, व्यवसायात, नातेसंबंधात आणि आर्थिक भागात तुम्हाला सुरक्षणाची कल्पना येईल. बाळांनो, अपेक्षा ठेवा की तुमचं जीवन चांगलंच होणार आहे. उगाच डोक्यात चिंता धरून बसू नका. भविष्याचा विचार करत झुरत बसू नका, तर येणाऱ्या काळाचा आनंद घ्या.
तुमच्या जीवनात येणारे खूप सारे आशीर्वाद आता वाढणार आहे. तुम्हाला कदाचित विश्वास ठेवणे कठीण जाईल, परंतु माझ्या या शब्दांवर विश्वास ठेवा. देव तुमच्या पाठीशी नक्की उभा आहे. तुमच्यावर भरपूर वर्ष आशीर्वादांचा वर्षाव आता होणार आहे. तुम्ही पाहत असलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. ज्यांनी अकरा हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी पुढील अकरा दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही तुमचे भविष्य जसे बदलू शकत नाही तसं देव ते बदलू शकतो. म्हणून देवावर तुमचा विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. डोळ्यांतून जेव्हा अश्रू वाहतात तेव्हा त्या प्रत्येक अश्रूची किंमत देव तुम्हाला देत असतात. म्हणून रडायची गरज नाही. देवाचे सर्व आशीर्वाद तुमच्या दिशेने येणार आहेत. भगवंताचे हे मार्गदर्शन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्ही चांगल्या दिवसांची वाट बघत आहात म्हणून देव तुम्हाला चांगले दिवस पाठवणार आहे. तुमचे सर्व आशीर्वाद आता तुम्हाला मिळणार आहे. स्वामी आईंचे सर्व आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये स्वामी आई आशीर्वाद प्रदान करा टाईप कर. सर्व आशीर्वादांचे लाभ तुला मिळणार आहे. तुझ्या मनात असलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. तुमच्या अंतःकरणावर विश्वास ठेवा आणि तुमची नीतिमत्ता साफ ठेवा. तुमच्या तोंडाने कबूल करा आणि तुझे तारण होईल. आज तुम्हाला तुमचे प्रेम आणि सर्व काही गुणकारी शब्द पुन्हा मिळणार आहे. तुझे संपूर्ण कुटुंब बरे होईल. जेव्हा तू देवाचे नाव घेतोस तेव्हा ते चमत्कार घडवत असतात. म्हणून चमत्कारांवर विश्वास ठेव. तुझा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type कर. स्वामींची शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुझं रक्षण करत आहे. ज्यांनी एकवीस हा अंक निवडला आहे त्यांच्यासाठी हा अंक अतिउत्तम आहे, शुभ आहे. जशी तू शुभ दिवसांची वाट बघतो आहेस तेच शुभ दिवस तुला लवकरच मिळणार आहेत. बाळा, घाई गडबड करू नकोस. जीवन खूप सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनव. ज्या प्रकारे तुझ्या भविष्य तुझ्या हातात आहे, तुझ्या कर्मावर आहे, त्याचप्रकारे हे एक दिवस तुझ हे एकवीस दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत.
बाळा, देवाचे देवदूत तुझ्या दिशेने येत आहेत. देवाच्या शक्तीवर फक्त विश्वास ठेव आणि देवाने तुझ्यासाठी पाठवलेला आजचा हा भक्तिमय व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. देव म्हणतात, मी तुझ्या वेदनांचे शक्तीत आणि तुझ्या अडचणींचे संधीत रूपांतर करणार आहे. लक्षात ठेव की देव तुझा पालन करता आहे आणि देव तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी प्रदान करत असतो. चांगुलपणा आणि अखंड प्रेम दररोज तुझा पाठलाग करणार आहे. तुम्ही तुमच्याबरोबर सदैव राहणार आहात. जेव्हा तुमचे हृदय सोबती शोधत असेल तेव्हा देवाबरोबर चला. देव आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आहेत. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडे झुकण्याची आवश्यकता असेल तेव्हा त्याच्याकडे वळा. जेव्हा तुम्हाला हरवलेले आणि एकटे वाटत असेल तेव्हा लक्षात ठेवा की देव नेहमी तुमच्या सोबत असतात. तुमचे जीवन कायमचे बदलेल असे आशीर्वाद मिळवण्यासाठीच्या तयारीत राहा. देवाची भव्य दिव्य शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे सर्व दिवस बदलून जातील. लक्षात घ्या, देव आहे, फक्त आपली परीक्षा बघत आहे. तुमचा देवावर आणि देवाच्या संदेशावर विश्वास असल्यास होय बरोबर आहे असे कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा. प्रिय बाळा, तुझ्यासाठी माझ्याकडे खूप सारे आशीर्वाद आहेत ज्याची तुला अत्यंत गरज आहे. ते सर्व आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. तुझा प्रत्येक दिवस आता चमत्कारिक असेल. तुला जे काही मिळवायचे आहे तू ते सहजपणे मिळवू शकतोस. बाळा, लक्षात घे, कुठलंही कार्य करताना कठोर परिश्रमाची तयारी असायलाच हवी. जेव्हा तू कठोर परिश्रम करशील त्याच वेळेस तू जीवनात काहीतरी मिळवू शकशील. म्हणून देवाचे हे प्रचंड मोठे आशीर्वाद, भक्तिमय संदेश तुला हीच शिकवण देण्यासाठी येत असतात. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुझं जीवन बदलणार आहे. तुला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नकोस आणि असेच संदेश दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.